करावी लागेल. पुन्हा एकदा स्विच हिट. वा, काय फटका खेळलाय, अप्रतिम फटका वीरेंद्र मोरेच्या बॅटमधून. 4 धावा. चांगली फटकेबाजी. पहा, आल्या आल्या दोन्ही चौकार मात्र रिव्हर्स पद्धतीचे खेळले आणि बॉल सीमारेषा पलीकडे पाठवला. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 13 या आकड्यावरती. 13 धावा धाव फलकावरती. 13 धावा धाव फलकावरती आहेत. मॅच बॉल आहे, मॅच बॉल येतो, मॅच बॉल. 2 बॉलवरती 2 रिव्हर्सचे फटके. अजूनही जर पाहिलं तर एक बॉल बाकी आहे. 13 धावा धाव फलकावरती, एक खेळाडू बाद झालाय. शेवटचा बॉल या षटकातील. पुन्हा एकदा रिव्हर्स, रिव्हर्स, तिसरा लगातारचा येताना पाहायला मिळतोय चौकार. चौकाराची हॅट्रिक केली आहे वीरेंद्र मोरेने. 3 लगातार रिव्हर्सचे फटके. संघाची धावसंख्या पुढे घेऊन गेलाय 17 या आकड्यावरती. वीरेंद्रला माहिती आहे की तुषार जाधव कशा पद्धतीने गोलंदाजी करतो, म्हणूनच की तो तिसऱ्या क्रमांकावरती आला आणि त्यांनी 3 लगातारचे चौकार खेचलेत. 17 वरती धावफलक जाऊन पोहोचलाय. चांगल्या स्थितीमध्ये आता BAROJ BLASTERS. चला थोडीशी घाई करा. शिवशक्ती क्रीडा मंडळ गोवेले आपल्याला बॅटिंग करायची, लक्ष असू द्या. तुषार तुम्हाला बॅटिंग करायची. 6 बॉल लवकर टाका. 17 धावा धाव फलकावरती. शेवटचं षटक घेऊन राधे. स्ट्राईक एंडला वैभव. शेवटचे 6 बॉल. 17 वरती धावफलक जाऊन पोहोचलाय BAROJ BLASTERS या टीमचा. आडव्या बॅटनं चांगला फटका, हुकचा फटका, बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे. वैभवच्या बॅटमधून हा षटकार. काय फटकेबाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. फायनलच्या मॅच मध्ये एंटरटेनमेंट चालू आहे दोन्ही बॅट्समन कडून. या अगोदरच्या ओव्हरमध्ये लगातारचे 3 चौकार ठोकले आणि आता राधेचं स्वागत केले वैभवने षटकारानं. चांगली फटकेबाजी. संघाची धावसंख्या आता वेगानं पुढे जाते 23 या आकड्यावरती, 23. बॅकफुटला जाऊन खेळायचं होतं. बॉल मात्र जर पाहिला तर पहिला षटकार मारला आणि वैभवला 500 रुपयाचं कॅश प्राइज ज्ञानेश्वर खेडेकर साहेब उपाध्यक्ष मंडळाचे त्यांच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. पुढचा बॉल ओव्हरपिच होता, ड्राईव्ह केलाय. कव्हर पॉईंटच्या दिशेने हा फटका खेळलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय वेगानं. 2 धावा पूर्ण केल्या जातील. तिसरीचा प्रयत्न होणार नाहीये.
दोन धावा, दोन धावा आल्या. दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड मध्ये वाढ झाली. धावसंख्या पुढे गेली 25, 25. चांगला फटका, पुन्हा एकदा ड्राईव्ह कव्हर पॉइंटच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, चुकी केली, गणेश होते आणि बॉल सीमारेषा पलीकडे जाऊन देखील पोहोचला. 4 4 4 आणि चौकार. चौकार षटकारांची आतिषबाजी पाहायला मिळाली. चाळीचा कोंड चषक आपण पाहतोय. आई गावदेवी चाळीचा कोंड चषक 2025 ची फायनल मॅच, अंतिम सामना रंगतोय. ढवळी युवा क्रिकेट संघटन अंतर्गत असणारी ही स्पर्धा. 2 बॉलचा खेळ अद्यापही शिल्लक आहे. संघाची धावसंख्या 29 वरती जाऊन पोहोचली. 29. फटका खेळायचा होता ऑन साईडला, परंतु बॅटचा चेंडू खाली राहिला. कव्हरला फटका खेळला, बॉल तिकडे निघून गेला. आणखीन एक चौकार वैभव याच्या बॅट मधून येताना पाहायला मिळतोय.
षटकार मारला तर गोपाल सकपाल यांच्याकडनं.
गोपाळ सकपाळ यांच्याकडून एक बॉल बाकी आहे. शेवटच्या बॉलवरती षटकार मारला तर 500 रुपये. संघाची धावसंख्या झाली 33, 33. चला बोरज संघ, आपण तयार राहायचंय, लगेचच मैदान जायचं आणि फिल्डिंग सजवायचे. टाइमपास कुठलाही करायचा नाही. वीरू, शेवटचा बॉल, 33 धावा धाव फलकावरती. ड्राईव्ह केलाय, पुन्हा एकदा गॅप मध्ये फटका खेळलाय, गणेश त्या ठिकाणी आहे. चांगली फिल्डिंग, धावा मिळतील त्या दोन. या दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड मध्ये वाढ झाली आहे. दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड 35, 36 धावांची आवश्यकता. चला BAROJ BLASTERS, लगेचच मैदानात चला. बोरज 35 बनवल्या, 36 धावांची आवश्यकता. मयूर कडव पंचांच्या भूमिकेमध्ये कामकाज करताना पाहायला मिळाले, तर आशिष मोकाशी हे दुसरे पंच आपल्याला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळाले. पंचांची कामगिरी. मयूर तिथे थांबा. मयूर बॉल घे ना, बॉल घे. Dnyanesh, Dnyanesh, ball ball ball, नवीन बॉल द्या. 36 धावांची आवश्यकता. BAROJ BLASTERS वीरू निनाद लगेच चला फिल्डिंग लावून घ्या.
चला बॅट्समन पाठवा. 36 धावांची आवश्यकता. युवा नेते नितेश दादा शिंदे खास गावावरून ही स्पर्धा पाहण्यासाठी, खेळण्यासाठी देखील आले. आज एक चौकार देखील मारला, एक कॅच देखील पकडली आणि फिल्डिंग देखील चांगली केली नितेश शिंदे यांनी. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 15,000 रुपये त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला देण्यात आले. आणि खेळपट्टीवरती पडले देखील नितेश शिंदे, ते व्हिडिओ काढले बाळूनी, संध्याकाळी ग्रुपला येईल. विनोद धनावडे स्ट्राईक एंडला, नॉन स्ट्राईक एंडला तुषार जाधव. सर्वांची मेहनत या स्पर्धेला, चाळीचा कोंड गावचे सर्व खेळाडू, सर्व ग्रामस्थ यांची मेहनत या स्पर्धेसाठी राहिली आहे आणि हे सर्वच उपस्थित झाले ही स्पर्धा पाहण्यासाठी, आपल्या खेळाडूंना, आपल्या टीमला प्रोत्साहन देण्यासाठी. पोलादपूर तालुका, पोलादपूर तालुक्यातील ढवळी विभाग, माझा तालुका माझा अभिमान, माझा विभाग माझा अभिमान असणारी स्पर्धा आई गावदेवी चाळीचा कोंड यांच्या माध्यमातून हा चषक या वर्षी देखील पाहायला मिळाला. आणि दरवर्षाप्रमाणे सातत्याने पोलादपूर तालुक्यामध्ये अग्रेसर असलेले हे गाव चाळीचा कोंड आपण पाहिलंय. बॅटची टॉप एज घेतली आहे, चेंडू यष्टीरक्षक कव्हर करेल, गॅदर करेल, केवळ धाव मिळेल ती एक. स्ट्राईक रोटेट केली आहे. एक बॉलवरती एक. बॅटिंगसाठी आता तुषार, तुषारच्या बॅटमधून आज धावा आल्यात. त्याने बॅटिंग केली आपल्या टीमसाठी. सेमीफायनलच्या मॅचमध्ये देखील तो तुटून पडला होता साखरच्या गोलंदाजावरती, परंतु आता या मॅचमध्ये काय होणार? वीरू आणि तुषार कित्येकदा आमने सामने आलेत. वीरूने देखील आज चांगली गोलंदाजी केली आहे. चला वीरू, थोडंसं घाई करा. प्रत्येक मॅच मध्ये वीरू तुमची जी वेळ दिली त्या वेळेमध्ये मॅच पूर्ण केलेली नाहीये. मी विनायक झाडाने संघाचे त्यांना विनंती करेल की थोडंसं या गोष्टीकडे लक्ष द्या. हा बॉल इथं मात्र शॉर्ट फाईन लेगला कॅच पकडला आणि तुषारला परतवलंय माघारी. विकेट, मोठी विकेट आली आहे. तुषारने मागील मॅच मध्ये, सेमीफायनलच्या मॅच मध्ये चांगली बॅटिंग केली होती, त्याला परतवलंय मागे. शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक असताना त्याने झेल टिपला. आता नवीन बॅटर ओम.
ओमकार विशाल शिंदे यांनी देखील आम्हाला काल फोन केला की सकाळी 7 वाजता रिपोर्टिंग करायचे आणि त्यांची देखील मेहनत, कारण सगळे स्पॉन्सर जमा करणं ही भूमिका त्यांनी बजावली, कारण नितेश शिंदे यांच्या बरोबर असल्यावरती ही कामं बरोबर केली जातात. आता राज देखील सोबत असतो नितेश शिंदे यांच्या सोबत आणि सर्व युवा खेळाडू जे युवा नितेश शिंदे यांच्या सोबत आहेत. चाळीचा कोण ग्रामस्थ, परंतु बाळूने कॅमेरामॅनची भूमिका आणि एका टीम मधून फिल्डिंग देखील केली आहे. क्लीन बोल्ड, क्लीन बोल्ड या ठिकाणी दुसरा धक्का दिलाय. ज्या पावली ओमकार मैदानामध्ये दाखल झाला, आता हॅट्रिकच्या उंबरट्यावरती वीरू आहे आणि वीरूने जर हॅट्रिक घेतली तर युवा नेते नितेश शिंदे यांच्याकडून 500 रुपयाचं कॅश प्राईज. गणेश असतील, सर्वेश असतील, सर्वेश देखील ज्या ज्या वेळेला चाळीचा कोंड यांची मॅच असते त्या त्या वेळेला सर्वेश नक्कीच असतात. गोपाल सकपाळ यांच्याकडून देखील 500 रुपये हॅट्रिक घेतल्यावरती, परंतु हॅट्रिक या स्पर्धेतील पाहायला मिळेल का? पहिली हॅट्रिक होईल का फायनलच्या मॅच मध्ये? पहिलाच बॉल पुढवलाय, फेकून दिलाय, क्षेत्ररक्षक धावतोय, पळतोय, बॉल मात्र तिकडं थांबणार नाहीये. बॉलने सीमारेषा ओलांडली आणि या बॉलवरती आलाय चौकार. प्रतीक देखील सकाळी आले, परंतु काही वेळ गायब मध्ये होते, परंतु संध्याकाळी देखील हजेरी लावली प्रतीकनी.
साहिलनी सिक्स मारला तर विनय कायरे यांच्याकडून.
साहिलने जर षटकार मारला तर विनायक आहिरे यांच्याकडून 200 रुपये. परंतु आज साहिलने चांगली बॅटिंग केली आहे, बॉलिंग देखील चांगली केली आहे साहिलने. साहिल आहिरे, बाजीराव आहिरे यांचे सुपुत्र, आज मात्र ते नाही आहेत, परंतु त्यांचा मुलगा चांगली कामगिरी आजच्या दिवसामध्ये त्यांनी केली आहे. विनोदने जर लगातार 3 षटकार मारले तर बाळूकडून नितेश शिंदे यांच्याकडून 1000 रुपये. मला वाटलं बाळूने बक्षीस लावले की काय. बॅटची टॉप आहे, चेंडू हवेत असणारे, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पोहोचला नाहीये. 2 धावा घेतल्या, 2 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे गेला 7.
आता 6 बॉल बाकी आहेत आणि 6 बॉल मध्ये बनवायचे आहेत त्या तब्बल 29 धावा. 6 बॉल 29. असं वाटलं फायनल चांगली रंगेल, परंतु फायनल वन साइड होताना पाहायला मिळते. परंतु विनोद आहे तोपर्यंत मॅच जिंकून देऊ शकतो विनोद. कित्येक वेळा अशा मॅच विनोद धनवडेने संघाला जिंकून दिल्यात. फायनलच्या मॅच मध्ये असा कारनामा केला तर नक्कीच विनोदची चर्चा तालुक्यामध्ये नक्कीच होईल. 6 बॉल 29ची आवश्यकता. पहिलाच बॉल स्वतःच्या बॉलमध्ये वैभवने झेल टिपलाय आणि परतावं लागतंय आता निलेश विनोद धनावडेला. मोठी विकेट आली आहे. आता संपूर्णपणे मॅच मध्ये कमबॅक बोरज ब्लास्टर. आज मंगेश बेलोसे यांनी जी जर्सी दिली, ज्यांनी ही जर्सी पुरस्कृत केली बोरज ब्लास्टरला, त्याची जादू आहे की काय? नाणेगोलची स्पर्धा पार पडली, तिकडं मंगेश बेलोसे यांनी सांगितलं की तुम्ही स्पर्धा जिंकला तर माझ्याकडून जर्सी असेल, आणि ती आज जर्सी मैदानात परिधान केली बोरज ब्लास्टर या टीमनं आणि चांगला खेळ आजच्या दिवसामध्ये. राधे आलाय, राधे सावंत आल्या आल्या मात्र इथं पायावरती चेंडू टाकला आहे, धाव घेतली गेली एक धाव. सामना आता इथून मात्र जवळजवळ बोरज ब्लास्टरच्या आणि बोरज गावाच्या दिशेने निघालाय. चाळीचा कोंड गावची ट्रॉफी बोरज गावामध्ये जाणार की गोवेले गावामध्ये जाणार? 4 बॉल बाकी आहेत आणि 4 बॉल मध्ये 28ची आवश्यकता. हा बॉल खेळपट्टीच्या बाहेर टाकलाय की काय, पंच आम्हाला कळवतील की हा नो बॉल असणार आहे. खेळपट्टीच्या बाहेर चेंडू पिचिंग केलाय. 26ची आवश्यकता, 27ची आवश्यकता. 4 बॉल आणि 27. 4 षटकार मारले तरी मॅच बनू शकत नाहीये, परंतु अशा धावा खर्च केल्या तर नक्कीच मॅच मध्ये पुनरागमन होईल. व्हाईट बॉल, व्हाईट बॉल, 26ची आवश्यकता. 4 बॉल 26. हुक केलाय फाईन लेगला, बॉलला पाठवलं साहिलने बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकार. 200 रुपयाचं कॅश प्राइज विनायक आहिरे यांच्याकडून दिलं जाईल. मॅच बॉल आलाय. शेवटचे 3 बॉल आणि 3 बॉल मध्ये धावांची आवश्यकता असणार आहे ती.
20, 3 बॉल आणि 20. एखाद्या नो बॉल वरती षटकार जर आला तर मॅच मध्ये पुन्हा कमबॅक होईल. आणि आता व्हाईट बॉल, 3 बॉल 19 धावांची आवश्यकता. साहिल चांगली बॅटिंग करतोय, एक युवा खेळाडू, युवा टॅलेंटेड खेळाडू. फटका तर घेतलाय, उंच तर गेलाय, परंतु क्षेत्ररक्षक तिकडे पोहोचतोय आणि कोणतीही चुकी होणार नाही. कॅच टिपलाय. 2 बॉल 19 ची आवश्यकता. BAROJ BLASTERS हा संघ विजेतेपदाकडे वाटचाल करतोय. 2 बॉल बाकी आहेत. ढवळी उभा क्रिकेट संघटन अंतर्गत असणारी ही स्पर्धा आई गावदेवी क्रीडा मंडळ चाळीचा कोंड, मुंबई, ठाणे, पुणे, बडोदा आयोजित असणारी ही स्पर्धा आई गावदेवी चाळीचा कोंड चषक 2025 शेवटाकडे निघाली ही स्पर्धा. शेवटचे 2 बॉल. हा बॉल अंगावरती आणि आता शेवटचा बॉल. जवळजवळ विजय निश्चित केलाय BAROJ BLASTERS या टीमनं. विभागाची स्पर्धा, विभागामध्ये BAROJ BLASTERS हा संघ इथं मात्र जर पाहिलं तर जिंकला ही स्पर्धा. आई गावदेवी चाळीचा कोंड चषक 2025 चा विजेता BAROJ BLASTERS. आणि